नमस्कार, मी प्रांजली. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर आहे. Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपल्या सगळ्यांना एक टेन्शन आहे, ते म्हणजे आपल्या मुलांना लागलेलं screen addiction. त्यातल्या त्यात या स्क्रीन ॲडिक्शनमध्ये जास्तीत जास्त ते कुठली स्क्रीन बघतात, तर ते म्हणजे स्मार्टफोन. म्हणून आपण आजच्या विषयाचं नाव घेतोय स्मार्टफोन ॲडिक्शन. हो, स्मार्टफोन ॲडिक्शन. कारण आज झालं आहे काय ना, प्रत्येकाजवळ स्मार्टफोन आला आहे. आधी असं नव्हतं की फार कमी लोकांजवळ स्मार्टफोन होते, परंतु आता अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत, गरिबांपासून श्रीमंतापर्यंत सगळ्यांच्या हाती स्मार्टफोन आले आहे आणि सगळे लोक त्या स्मार्टफोनचे वेडे झाले आहेत. मग त्यात लहान मुले कशी मागे राहणार? आणि आपण काय एक्सपेक्ट करतो त्यांच्याकडून की मुलांनी फोन बघू नये. पण हा जो स्मार्टफोन आहे हा किती वाईट आहे हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. काय झालं आहे ना की आज सगळ्यात जास्त मुलं कुठला टॉय खेळत असेल तर त्या टॉयचं नाव आहे स्मार्टफोन. हो, टॉयच म्हणायला लागेल त्याला, नाही का? कारण मुलं जे टॉय त्यांना जास्त आवडतं ते टॉय खेळतात. आणि आत्ता मुलांच्या हाती कुठलं काय दिसतंय, कुठलं टॉय दिसतंय, तर स्मार्टफोन हे टॉय दिसतंय. अगदी लहानांपासून ज्या मुलाला साधा चमचासुद्धा हातात पकडता येत नाही, वस्तूसुद्धा हातात पकडता येत नाही, एवढ्या कमी वयाच्या मुलां मुलंसुद्धा आपल्या बोटाने ते रील्स फिरवत असतात. आणि आपण पॅरेंट्स काय करतो, आपल्याला खूप छान वाटतं की माझा मुलगा किती हुशार आहे, त्याला सगळं कळतं, तो छान रील्स बघतो, त्याला छान करता येतं, त्याला ऑपरेट करता येतं, त्याला एवढ्या कमी वेळात मोबाईल ऑपरेट करता येतं, या गोष्टीचा आपल्याला अभिमान वाटतो. पॅरेंट्स, हा अभिमान नाही चांगला, कारण या तुमच्या स्मार्टफोन आपल्या मुलाला किती छान यूज करता येतोय या अभिमानामुळे तुमच्या या छोट्या कोवळ्या मुलांच्या मानसिक स्थितीवर, शारीरिक परिस्थितीवर किती वाईट परिणाम होतो हे माहिती आहे तुम्हाला?
आज आपण हेच बघणार आहोत की या स्मार्टफोनमुळे आपल्या मुलांच्या मनावर काय परिणाम होतो, त्याचे दुष्परिणाम आपल्या मुलांवर काय होतात. तर बरेचदा आपण हा मोबाईल का देतो, तर आपल्याला मुलाला शांत बसवायचं असतं की नको ना रे मागे मागे फिरूस, नको ना रे सतराशे साठ क्वेश्चन्स विचारू, किती बडबड करतोयस, हे आपल्याला नको असतं, कारण आपल्या कामामध्ये डिस्टर्ब होतं त्यांचं. मग आपण काय करतो, चल की हा फोन घे बाबा आणि चूप बस, एका ठिकाणी बैस, मला माझं काम करू दे. हो की नाही? आपण करतो ना? आपल्यापैकी किती लोक असं करतात? फ्रेंड्स, असं करू नका. कारण काय झालं ना की अमेरिकेची एक संस्था आहे, ती संस्था बरेच दिवसापासून यावर काम करत आहे की माणसाच्या मानसिक स्थितीवर काम करीत आहे. आणि जवळपास I think ती दोन हजार सोळापासून या वर काम करते आहे. आणि त्यांनी एक रिसर्च केला. त्या रिसर्चमध्ये जवळपास चाळीस देश होते आणि त्यात आपला भारतसुद्धा होता. आणि या रिसर्चवरून असं समोर आलं की किती वयात आपण म्हणजे किती वयोगटाच्या मुलाला फोन दिला तर त्याच्या मानसिक स्थितीवर किती परिणाम होतो ते आपण बघणार आहोत. साधारणतः आपण सहा वर्षापासून त्यांनी सुरू केलं की सहा, आणि त्यातही त्यांनी मुलं आणि मुली यांना वेगवेगळं केलं. म्हणजे मुलांच्या मानसिक स्थितीवर वेगळा परिणाम होतो आणि मुलींच्या मानसिक स्थितीवर वेगळा परिणाम होतो. तर आपण फर्स्ट ऑफ ऑल बघूया की मुलींच्या मानसिक स्थितीवर काय परिणाम होतो. जर नंबर वनवर आहे की जर आपण सिक्स इयर ओल्ड गर्ल असेल, म्हणजे सिक्स वर्ष सहा वर्षाची मुलगी असेल आणि तिला जर आपण स्मार्टफोन ती बघत असेल तर साधारणतः एकसष्ट टक्के एम एच क्यू सॉरी साधारणतः चौऱ्याहत्तर टक्के मुलींना त्यांची मानसिक स्थिती बिघडलेली आढळली आहे. मी परत एकदा रिपीट करते की अमेरिकेतील एका संस्थेने एक रिसर्च केला. त्या रिसर्चमध्ये चाळीस देशांचा समावेश करण्यात आला होता आणि त्या चाळीस देशांमध्ये भारतसुद्धा होता. आणि त्या रिसर्चवरून त्यांनी प्रत्येक व्यक्ती व्यक्तीचा एम एच क्यू किती आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एम एच क्यू म्हणजे काय? Mental health quotients.
आपण नेहमी आपला बुद्धिमत्ता चाचणी करतो ना, तसंच आपली मेंटल हेल्थ किती चांगली आहे यासाठी तो रिसर्च करण्यात आला होता. तर त्यांनी मुलं आणि मुली यांना वेगवेगळं रिसर्च केला. त्यामध्ये पहिलं होतं की सहा वर्षाच्या मुलीला जर आपण मोबाईल देत असो तर ज्या मुलींना सहा वर्षाच्या असताना मोबाईल देण्यात आला त्यापैकी चौऱ्याहत्तर टक्के मुलींची मानसिक स्थिती ही वाईट होती. आणि हा रिसर्च तेव्हाच्या तेव्हा करण्यात नाही आला, तर जवळपास अठरा ते चोवीस वयोगटातील युवक आणि युवतीवर हा करण्यात आला. त्या अठरा ते चोवीस वयोगटातील युवक आणि युवतींवर जेव्हा हा रिसर्च करण्यात आला त्या रिसर्चमधील युवक आणि युवतींमधील जे लोक सहा वर्षाचे असतानापासून मोबाईल बघत होते त्यापैकी चौऱ्याहत्तर टक्के मुलींची मानसिक स्थिती ही बिघडलेली होती. त्यानंतर सेकंड आहे की ज्या वर्ष ज्या मुलींना दहा वर्षाचे असतानापासून स्मार्टफोन देण्यात आला त्यांचा एम एच क्यू फार कमी झालेला होता. त्यांचा एम एच क्यू फक्त सिक्स्टी वन एवढा आला. एकसष्ट टक्के त्यांची मेंटल हेल्थ वाईट आली. त्यांची एकसष्ट टक्के मेंटल हेल्थ काय आली, वाईट आली. त्याचप्रमाणे पंधरा वर्षाचं असतानासुद्धा सेम कंडिशन होती, थोड्या बहुत फरकाने. त्यानंतर ज्या मुलींना अठ्ठेचाळीस वर्षाची अठरा वर्षाचे असताना सॉरी अठरा वर्षाचे असताना स्मार्टफोन देण्यात आला त्या मुलींची ज्या छेचे त्यापैकी छेचाळीस टक्के मुलींना मानसिक समस्या होती. म्हणजेच आपण कम्पेअर केलं की ज्या मुलींना वयाच्या सहाव्या वर्षी त्यांच्या हाती स्मार्टफोन आला त्यापैकी चौऱ्याहत्तर टक्के मुलींची मानसिक स्थिती बिघडलेली होती, तर ज्या मुलींना अठराव्या वर्षी स्मार्टफोन देण्यात आला त्यापैकी छेचाळीस टक्के मुलींची मानसिक स्थिती बिघडली होती. मग आता तुम्ही विचार केला की आपल्या मुलांना कधी द्यायचा, आणि आपण तर काय करतोय ना, एक वर्षाचा झाला की त्यांना स्मार्टफोन द्यायला सुरुवात करतो, म्हणजे कदाचित आपल्या मुलांची मानसिक स्थिती किती बिघडलेली असू शकते या गोष्टीचा आपण त्याच्यावरून अंदाज बांधू शकतो. हे झालं मुलींचं. त्याचप्रमाणे मुल मुलांवर सुद्धा रिसर्च करण्यात आला, ते सुद्धा अठरा ते चोवीस या वयोगटातीलच होते. तर मुलांच्या बाबतीत काय झालं ना की जे सिक्स इयर्सचे असताना ज्यांच्या हाती स्मार्टफोन आला त्यापैकी चौवेचाळीस टक्के मुलांना सॉरी चौवेचाळीस नाही बेचाळीस टक्के मुलांची मानसिक स्थिती ही बिघडलेली होती. तर दहा वर्षाचे असताना ज्यांच्या हाती स्मार्टफोन आला त्यापैकी त्रेचाळीस टक्के मुलांची मानसिक स्थिती बिघडलेली होती. तर अठरा इयर्सचे असताना ज्यांच्या हाती स्मार्टफोन आला त्यांची छत्तीस टक्के युवक युवतींमध्ये मानसिक समस्या जाणवून आली.
या रिसर्चनुसार आपण आणखी एक कन्क्ल्युजन काढू शकतो की मुलांपेक्षा मुलींच्या मानसिक स्थितीवर स्मार्टफोनचा दुष्परिणाम जास्त होतो. हे म्हणजे आपण जर हा अहवाल बघितला तर याचं कम्पॅरिझन करून आपण हे कन्क्ल्युजन काढू शकतो. हे काही रिसर्चमध्ये दिलेलं नाही आहे, पण आपण ओव्हरऑल जसं वरवर बघितलं तर मुलींची मानसिक स्थिती जास्त बिघडलेली आहे ॲज कम्पेअर टू मुली मुलांपेक्षा. मग आपल्या मुला मुलींना किती स्मार्टफोन द्यावा हे आपल्याला डिसाईड करायला हवं ना. त्याचप्रमाणे यामध्ये हेही जाणवलं की ज्या मुलांना लहान वयामध्ये स्मार्टफोन दिला त्यांच्यामध्ये सोशल जी ॲक्टिव्हिटी असते, सोशल याच्यात आपण वावरत असतो, सामाजिक वावर जो आहे तो फारच कमी दिसतो. आणि ज्या मुलांना स्मार्टफोन उशिरा दिला किंवा अगदी अठरा वर्षाचे झाल्यावर पण नाही तर खूप लेट त्यांना मिळाला किंवा अठरा वर्षाचा मिळाला तरी त्याचा फार यूज कमी होता, तर ते व्यक्ती समाजासोबत जास्त चांगले समायोजित होऊ शकले. त्यांचं सोशल बिहेवियर, त्यांचं सोशल रिलेशन हे खूप चांगलं होतं. मग आपल्याला डिसाईड करायचं की आपल्या मुलाला आपल्याला सोशल बनवायचं आहे की त्याला मानसिक रोगी बनवायचं आहे. आणि आणखी या अहवालानुसार एक होतं की इतका परिणाम होतोय, रिसर्च हे सांगतंय, तरीही आपण त्यांना देतोय. बरेच पॅरेंट्सचं असं म्हणणं असतं की जो काही फोन देतो ना तो फक्त आम्ही त्याला एज्युकेशनल यूजसाठी देतो. पण तुम्हाला माहिती आहे का की ते एज्युकेशनल यूजसाठी किती मोबाईल बघतात, खरंच देणं गरजेचं आहे का, कितपत देणं गरजेचं आहे, त्याचा काही टाईम आपण सेट करायला हवा. याविषयीसुद्धा मी एक व्हिडिओ आधी बनविलेला आहे. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाशी शेअर करेल की किती वर्षाच्या वयोगटातील मुलांना आपण किती वेळ मोबाईल दाखवला पाहिजे जर तो एज्युकेशनल पर्पजसाठी आपल्याला यूज करायचा असेल. कारण मुलं कसं आहे ना की आपल्याला वाटतं की ते एज्युकेशनल यूजसाठी करतात, एज्युकेशनल यूजसोबत ते इतरही गोष्टी बघत असतात. तुम्ही स्वतःच विचार करा, तुम्ही एखादी गोष्ट फॉर एक्झाम्पल जर आपण फिमेलचं उदाहरण घेतलं, बायां स्त्रियांचं उदाहरण जर घेतलं की एखादी त्यांना रेसिपी बघायची असते, ती एकच रेसिपी बघतात का एकाच व्यक्तीची? नाही, ती याची बघणार, त्याची बघणार. त्याच्यानंतर सपोज आपल्याला भरली वांगीची रेसिपी बघायची असेल तर भरली वांगीची रेसिपी तर आपण बघतोच, पण त्याच्यानुसार आपल्याला जे सजेस्टेड व्हिडिओज असतात किंवा जर छोटे रील्स असतील तर रील्स ते फिरत असतात, तर आपल्याला अदरही रेसिपीज दाखवतात, आपण त्याही बघतो. त्याच्यासोबत सोबत आणखी काही व्हिडिओज असतात, एखादी सिरियल असते, एखादा काहीतरी कुठली तरी रील असते कशावर, एखादी कॉमेडी रील असते, तीसुद्धा आपण बघतो. जर आपण एवढं समजूतदार मॅच्युअर्ड झालेलं आहोत तरीही आपल्याकडून हे होतं, ते तर मुलं आहेत, त्यांच्यासाठी तर सगळं नवीन आहे, मग तेही तसंच करत असतात. त्यामुळे मुलं काय बघतात याच्याकडे लक्ष ठेवा, त्यांचा स्क्रीन टाईम सेट करा. त्यावर मी एक व्हिडिओ बनविलेला आहे, त्याच्यात मी काही ट्रिक्स सांगितलेला आहे की त्यांना कसं हँडल करायचं, ते सुद्धा तुम्ही अवश्य बघा. त्यानंतर हे झालं सर्वेनुसार. त्याच्यानुसार खूप साऱ्या अगदी सिरियस डेंजर परिणाम आपल्या मुलांच्या मानसिक स्थितीवर होतात. कारण या सर्वेतून आणखी एक गोष्ट लक्षात आली की असं म्हटलं जातं की बाल वयात एखादा आघात, एखादा वाईट परिणाम, चांगले वाईट परिणाम व्हॉटेवर मुलांच्या मनावर झाले असतील तर त्याचा परिणाम त्याच्या तारुण्यात किंवा त्याच्या पुढील आयुष्यात होत असतो. कारण ते बालवयात जे आपल्या मेंदूवर कोरलं जातं ते लाईफ टाईम राहतं किंवा दीर्घकाळ राहतं आणि त्याच्यामुळे त्याचे जे रिझल्ट्स आहेत ते आपल्या तारुण्यात वयाच्या अठरा वर्षानंतर, सतरा अठरा वर्षापासून ते आपल्याला त्याचे दुष्परिणाम दिसायला लागतात. परंतु ज्या मुलांना स्मार्टफोनचा यूज केला गेला त्या मुलांच्या आयुष्यात त्यांच्या बालपणात कुठलाही वाईट गोष्ट घडलेली नाही किंवा कुठलीही परिस्थिती नाही, तरीही त्यांच्या मनात भीती, भ्रम, हॅल्युजिनेशन यासारख्या समस्या व्हायला लागल्या. तर का व्हायला लागल्या? कारण ते वास्तवात जरी त्यांच्या घडलेलं नाही आहे तरी त्यांनी ते स्मार्टफोनवर बघितलं आहे. आणि झालंय काय ना की आज आपल्याला तो स्मार्टफोन खूप जवळचा वाटायला लागला आहे. आपण प्रत्यक्ष कुणाशी बोलण्यापेक्षा, प्रत्यक्ष कोणाशी मैत्री करण्यापेक्षा, जाऊन भेटण्यापेक्षा आपण त्या आभासी दुनियेत जगण्याचा प्रयत्न करतो. ते आपल्याला हवं हवंसं वाटतंय.
तसंच मुलांचं ते अगदी लहानपणात होतं. आपलं तर ठीक आहे, आपल्याला स्मार्टफोन खूप उशिरा मिळाला, तरीही आपली कंडिशन वाईटच आहे, एवढी चांगली नाही आहे. आणि तुम्ही विचार करा की ज्या मुलांना आपण वयाच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षीपासून स्मार्टफोन त्यांच्या हाती एका टॉयसारखा सहज देतोय, त्यांची मानसिक स्थिती ते आपल्या वयाची होतील तेव्हा काय असेल? आज मला सांगायला खरंच वाईट वाटतंय की मानसिक रुग्ण इतके वाढलेत की जेव्हा लोकं येतात काउन्सिलिंगसाठी माझ्याकडे तेव्हा मला खूप वाईट वाटतंय की त्यातही जास्तीत जास्त टीनेजर्स आहेत की जे टेन्थ टू ग्रॅज्युएशनपर्यंतचे मुलं आहेत, की ते अगदी विचित्र वागायला लागले आहे की म्हणजेच विचारसुद्धा करणं कठीण झालं आहे की एवढी मानसिक स्थिती बिघडली आहे. जर आपल्याला आपल्या मुलांना मानसिक रुग्ण होऊ द्यायचं नसेल, त्यांची मानसिक स्थिती बिघडू द्यायची नसेल, तर या स्मार्टफोन हा एक राक्षस आहे, त्याच्यापासून त्यांना दूर ठेवा, जमेल तितकं दूर ठेवा आणि आपल्या मुलांना सेव्ह करा. आपल्या मुलांचं मानसिक आरोग्य चांगलं ठेवा. आणि कसं आहे ना, मानसिक आणि शारीरिक हे दोन्ही आरोग्य एकमेकांवर डिपेंड करतात, म्हणजे अवलंबून आहेत. मानसिक आरोग्य बिघडलं की शारीरिक आरोग्य बिघडतं, शारीरिक आरोग्य बिघडलं मानसिक आरोग्य बिघडतं. एकाच ठिकाणी मुलगा बघून तो स्मार्टफोन बघतोय, त्याचं मानसिक आरोग्य तर बघतोच, बिघडतंच आहे, पण एकाच ठिकाणी बघून त्याला किती साऱ्या शारीरिक व्याधी पण होत आहेत ना. आपल्या मुलाला आपल्याला हेल्दी मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या दोन्ही पद्धतीने हेल्दी बनवायचं आहे. तेव्हा स्मार्टफोन या राक्षसापासून त्यांना दूर ठेवा. तर यांना कसं दूर ठेवायचं? तर पहिला प्रश्न आपण स्वतःला हा विचारणार आहोत की का म्हणून मी याला मोबाईल फोन देते, का मी याला स्मार्टफोन देते, आणि मला जर माझ्या मुलाचं मानसिक आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर मला या माझ्या मुलापासून या स्मार्टफोनला वेगळं काढायचं आहे आणि त्यासाठी मी काय उपाययोजना करू शकते. परंतु आजचा व्हिडिओ मला वाटते बराच मोठा झाला आहे. तर आपण आपल्या मुलाला स्मार्टफोनपासून कसं वेगळं ठेवू आणि आपण आपल्या मुलाला स्मार्टफोन का देतोय या प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
माझं Pranjal psychology हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझ्या या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे मी जे डेली बेसिसवर मी व्हिडिओ अपलोड करते, माझं चॅनल नवीन आहे आणि सायकोलॉजिकल त्याचे काय परिणाम होतात हे मी तुम्हाला सांगते. सो चॅनल सबस्क्राईब करा, त्यामुळे माझा व्हिडिओ जसाही मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन टिक टिक तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्ही ते बघू शकता. आणि आपल्या नियर अँड डिअर, आपले रिलेटिव्ज, आपले फ्रेंड्स यांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा, कारण आपल्याला मानसिक जनजागृती करायची आहे. आपल्याला आपलं मानसिक आरोग्य तर सुधरवायचं आहेच, पण आपल्याला आपल्या समाजाचं सुद्धा मानसिक आरोग्य सुदृढ बनवायचं आहे. कारण फक्त आपलं मानसिक आरोग्य तुम्ही चांगलं ठेवलं आणि समाजाचं जर नसेल तर ॲटोमॅटिकली तुमचंही खराब होईल. तेव्हा आपल्याला आपलं आणि आपल्यासोबत आपल्या समाजाचं सुद्धा मानसिक आरोग्य चांगलं ठेवायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ नक्की बघा, सबस्क्राईब करा आणि आपल्या नियर अँड डिअरसोबत शेअर करा. आज तुला तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.